राहुरी नगर परिषदेसाठी प्रभाग क्रमांक 2मधून विकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी श्री दीपक तनपुरे यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला होता, परंतु आज अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी त्यांनी आपला उमेदवारी अर्ज या निवडणूक प्रक्रियेतून मागे घेतलेला आहे. तर आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार सर.
नमस्कार.
आपण जो उमेदवारी अर्ज मागे घेतला तो नेमका कोणत्या कारणाने घेतला?
विकास आघाडी पक्षाकडून मी उमेदवारी अर्ज भरला होता, पण AB form न मिळाल्यामुळं मला थोडीशी अपक्ष म्हणून तो माझा AB form नसल्यामुळं तो अपक्ष फॉर्म राहिला होता. पण तरी पण मी श्रेष्ठींच्या विरोधात जाऊन काम करायची माझी मानसिकता कुठली पण नाही आहे. मी आज श्रेष्ठींसंग चर्चा केली तर त्यांनी सांगितलं बुवा का तुम्हाला यावर्षी तुम्हाला ह्या पंचवार्षिकला तुम्हाला दोन्ही पक्षाच्या उमेदवाराचंच काम करावं लागेल. तर त्या दोन्ही उमेदवाराची जबाबदारी मी घेतो आणि या दोन्ही पक्ष माझ्या श्रेष्ठींमुळं मी उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे.
म्हणजे केवळ विकास आघाडी संघ एकनिष्ठ आहेत म्हणून तुम्ही उमेदवारी मागे
हो, एकनिष्ठापणाने आम्ही काम करणार आहे विकास आघाडीबरोबर, त्याच्यामुळं मी उमेदवारी अर्ज आज मागं घेतलेला आहे.